राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता सर्वत्र राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षांपासून प्रशासकांच्या हाती आहेत. एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांचे काम प्रशासकांकडे आहे. सुरुवातीला कोरोना प्रभाग रचना आणि नंतर ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या निवडणुका लांबलेल्या आहेत. पण आता काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची शक्यता असल्यानं तयारीच्या दृष्टीनं राजकीय पक्षांनी चाचपणी सुरू केली आहे. नागपुरात भाजप कार्यकर्त्यांच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात मोठं विधान केलंय. यावेळी फडणवीस यांनी त्यांच्या शैलीमध्ये अप्रत्यक्षपणे लोकप्रतिनिधी आणि पक्षातील पदाधिकाऱ्यांचे देखील कान टोचलेत. पक्ष संघटनेत केवळ ठराविक कार्यकर्ते यांचा पुढाकार दिसता कामा नये. पदाधिकारी नेत्यांनी भाषणवीर होण्यापेक्षा कार्यवीर व्हावे ही अपेक्षा आहे. अधिवेशनाच्या सहा दिवसात जे भेटायला आले त्यातील पंच्याण्णव टक्के कार्यकर्त्यांना केवळ फोटो काढायचे होते. मात्र आता कामावर भर द्या. जेव्हा सत्ता असते तेव्हा लोकप्रतिनिधी आणि संघटनेत अंतर येते. संघटना हे आपले शस्त्र असून ते धारदारच असलं पाहिजे. त्यामुळे संघटनेशी योग्य समन्वय असलाच पाहिजे, असेही ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विजय मिळवायचा असेल तर काही दिवसात सदस्यता नोंदणीवर भर द्यावाच लागेल. राज्यात दीड कोटी सदस्यता नोंदणी व्हायला हवी. प्रत्येक बूथवर दीडशे सदस्यांच्या नोंदणीचं टार्गेट असायला हवे. पाच जानेवारी रोजी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जनतेत गेले आणि पन्नास जणांची नोंदणी केली तर पन्नास लाखांचा टप्पा काही तासात गाळला जाऊ शकतो, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावर उतरून जनतेत गेलं पाहिजे. केवळ भाषणे देऊन काम उकलण्याचा प्रकार करू नका, असं फडणवीस यांनी यावेळी बजावले. विधानसभा निवडणुकीतील दणदणीत विजयानंतर भारतीय जनता पक्षानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. विशेष म्हणजे गत पावणे तीन वर्षांपासून राज्यातील अनेक निवडणुका रखडल्या असून राजकीय पक्षांना बावीस जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकांवरील सुनावणीची प्रतीक्षा आहे. मात्र प्रत्यक्षात चार जानेवारी रोजीच सुनावणी होण्याची शक्यता असून तीन महिन्यात निवडणुका व्हायला हव्यात असा प्रयत्न असल्याचं वक्तव्य करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निवडणुकांबाबत संकेतच दिलेत. यावेळी विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री पंकजा मुंडे, रणधीर सावरकर, प्रदेश उपाध्यक्ष संजय भेडे, ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम आदी प्रामुख्याने उपस्थित होते. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.